आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
विधान परिषदेत परवा निवडणुकीवेळी झालेली घटना राजकारणाला कलंक ठरणारी आहे. या निवडणुकीत झालेला घोडेबाजार म्हणजे लोकशाहीची थट्टा होती व याची बीजे जातीयवादी लोकांच्या मुळाशी आहेत. अशा अस्थिर व विश्वासघातकी राजकर्त्यांसमोर विलासराव पाटील उंडाळकर हे आदर्श व्यक्तिमत्व होते. त्यांनी जिल्ह्यातील सहकार वाढवण्यात मोठे योगदान दिले, असे प्रतिपादन आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. कराड येथील शेती उत्पन्न बाजार समितीच्या आवारात लोकनेते विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण व कोयना सहकारी बँकेच्या प्रशासकीय कार्यालयाचे उद्घाटन शेकापचे सरचिटणीस भाई जयंत पाटील व राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झाले. यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी माजी खासदार श्रीनिवास पाटील, जयंतराव आवळे, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार संग्राम थोपटे, कर्नाटकचे माजी मंत्री व अथणी शुगरचे चेअरमन श्रीमंत पाटील, माजी आमदार रामहरी रुपनवर, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, रणजितसिंह देशमुख, दीपक पवार, मनोहर शिंदे, माजी नगराध्यक्षा शारदा जाधव, नीलम येडगे, संयोजक ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, कोयना सहकारी बँकेचे अध्यक्ष रोहित पाटील, उपाध्यक्ष विजय मुठेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी जनार्दन माने यांच्यासह जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.